आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, सर्वांचे आदरस्थान श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण इतिहासामध्ये अनेक प्रकारचे राजे महाराजे पाहिले. प्रत्येक राजाला वेगवेगळ्या उपाधीने त्या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. वेगवेगळ्या राजांना वेगवेगळ्या प्रकारची उपाधी होती. कोणी स्वतःला सम्राट म्हणून घेत होते, कोणी कोणाला राजे महाराजे अशा अनेक प्रकारच्या उपाध्या होत्या. परंतु महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना छत्रपती ही उपाधी कशामुळे लावली गेली? कारण शिवाजी महाराजांचा जर आपण इतिहास पाहायला गेलं तर शिवाजी महाराजांच्या अगोदरचे जेवढे काही राजे महाराजे होते त्यांना छत्रपती मानल्या जात नव्हतं. म्हणजे काय, तर छत्रपती ही उपाधी शिवाजी महाराजांपासून सुरू झाली. तर मित्रांनो, आता एकोणीस फेब्रुवारी शिवाजी महाराजांची जयंती जवळ आली. या जयंतीच्या निमित्ताने हा व्हिडिओ बनवत आहे आणि शिवाजी महाराजांना छत्रपती का म्हणतात याविषयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पहा. या दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हे शिवाजी महाराजांना छत्रपती ही उपाधी कशामुळे लागली आणि शिवाजी महाराजांचा जन्म कशा प्रकारे झाला हे अगदी शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. आणि शिवाजी महाराजांना शिवाजी का नाव पडलं हे पण सांगणार आहे. पण सगळ्यात अगोदर छत्रपती म्हणजे काय आणि छत्रपती ही उपाधी शिवाजी महाराजांनी कशामुळे लावली ही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर सुरुवात करूया आपण शिवाजी महाराजांच्या छत्रपती पदाबद्दल. आता बघा, शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाल्यावर छत्रपती ही उपाधी लावण्यात आली. आता मुळामध्ये छत्रपती ही उपाधी नेमकी काय आहे? आतापर्यंत शिवाजी महाराजांच्या अगोदरपासून अनेक प्रकारच्या राजांना वेगवेगळ्या उपाध्या लावण्यात आल्या, परंतु छत्रपती ही उपाधी फक्त शिवाजी महाराजांनी वापरली. आता बघा, छत्रपती या शब्दाचा जर आपण मराठी व्याकरणाच्या दृष्टीने अर्थ काढायला गेलं तर छत्र प्लस पती. छत्र या शब्दाचा अर्थ होतो आधार, छत्र या शब्दाचा अर्थ होतो छत्री. म्हणजे काय, छत्र म्हणजे थोडक्यात आपल्या भाषेमध्ये समानार्थी शब्दामध्ये आधार पकडूया. आणि पती, पती या शब्दाचा अर्थ होतो स्वामी म्हणजे मालक. आता बघा, छत्र अधिक प्लस पती म्हणजे काय, छत्रपती म्हणजे जो सगळ्यांना आधार देणारा स्वामी आहे, सगळ्यांना आधार देणारा जो राजा आहे त्याला छत्रपती असे म्हणतात. मग आता आधार देत असताना कुठली जात पाहायची नाही, कुठला पंथ पाहायचा नाही, कोणता गरीब असो श्रीमंत असो, सगळ्यांना जो आधार देतो, सगळ्यांसोबत समसमान राहतो, सगळ्यांना न्याय देतो, तो म्हणजे छत्रपती. अगदी दिसायला साधा आणि वाचायला सोपा असणारा शब्द हा छत्रपती शब्द शिवाजी महाराजांनी स्वतःला लावून घेतला आणि तेव्हापासून छत्रपती शिवाजी महाराज हे ही पदवी त्यांना लावण्यात आली. म्हणजे छत्रपती म्हणजे काय, सामान्य लोकांचा राजा. तर मित्रांनो, छत्रपती शब्दाचा अर्थ मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. आता बघा, शिवाजी महाराजांचं शिवाजी हे नाव कशामुळे पडलं तुम्हाला माहिती आहे का? खरं तर हे सगळ्यांनाच माहिती आहे, ज्यांना माहीत असेल त्यांनी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु शिवनेरी किल्ल्यावर जन्म होण्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री आईसाहेब जिजाऊ या शिवनेरी किल्ल्यावरल्या शिवाई देवीचा नवस करत होत्या. शिवाई देवाच्या नावाने शिवाजी महाराजांसाठी नवस घातला होता. जिजामातेने नवस केला होता की मला जो मुलगा जन्माला येईल, मला जो मुलगा होईल त्या मुलाचं नाव मी शिवाजी ठेवणार. आणि म्हणून शिवनेरी किल्ल्यावरल्या शिवाई मातेच्या कृपेने शिवाजी महाराजांचा जन्म झाला म्हणून शिवाजी हे नाव ठेवण्यात आलं. तर मित्रांनो, ही माहिती अगदी साधी सोपी होती, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचं एकच कारण होतं की शिवाजी महाराजांच्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लवकर लक्षात यायला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.